आठ दिवसापूर्वी माननीय अतुल भोसले जिल्हा अध्यक्ष भाजप आमदार महोदय, मी, खासदार नितीन काका, आमदार महेश शिंदे साहेब, आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्राथमिक चर्चा झाली. आता त्या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे दोन मान्य मंत्री महोदय जिल्ह्यातले ते नव्हते. अतुल बाबा म्हटले मी आमच्या दोन्ही मंत्री महोदयांची वेळ घेतो आणि आपण परत बैठक ठेवू. त्यांच्याकडनं बैठकीचा निरोप आलेला नाही. असं ठरलं होतं समन्वय समितीमध्ये राज्याच्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या इतर मित्र दोन्ही पक्षांना बरोबर घेऊन प्राथमिक बैठक घ्यावी, सर्व आमदार खासदारांना घेऊन. त्याप्रमाणे मी आठ दहा दिवसापूर्वी बैठक साताऱ्यामध्ये घेतली, चर्चा झाली. आता अतुल बाबा जर म्हणत असतील निमंत्रण दिले तर आता ते कोणाजवळ दिलं मला माहीत नाही, पण चर्चा तर आम्ही सुरू केली होती पालकमंत्री म्हणून मी. चर्चे चर्चा सुरू झाली, पुढे जाऊ शकली नाही, एवढा विषय आहे.
नाही, पण आता अ, सध्याची भूमिका कशा पद्धतीची आहे?
कसली भूमिका सांगितली ना आमची भूमिका. बैठक मीच घेतली ना पहिली, ते स्वतः बैठकीला होते, महेश शिंदे साहेब होते, खासदार नितीन काका होते, तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते होते. आता त्यांचे दोन मंत्री महोदय नव्हते भाजी भारतीय जनता पक्षाचे, तर अतुल बाबा म्हटले त्या दोन मंत्री महोदयांची मी वेळ घेतो आणि परत आपण बैठक घेऊ. परतच्या बैठकीचा त्यांच्याकडनं निरोप आलेला नाही.
साहेब, दिवस कमी राहिलेत, शिवसेना स्वबळावर लढणार का?
आमची तयारी सुरू आहे, आमचा युती करण्याचा प्रयत्न आहे जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी. युतीची चर्चा ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी आम्ही युती करू. आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांना प्राथमिक चर्चा करण्याचे अधिकार दिलेले आहेत. जिल्हा प्रमुखांना आम्ही सांगितलेलं आहे की त्या त्या नगरपालिका हद्दीमध्ये जी प्राप्त परिस्थिती आहे त्याप्रमाणे प्राथमिक चर्चा तुम्ही करा आणि जिल्ह्यातली अंतिम चर्चा मी आणि आमचे संपर्क प्रमुख शरद कनसे साहेब आम्ही दोघं बसून त्याच्यावर अंतिम निर्णय घेऊ.
साताऱ्यामध्ये पाच जागा मा- शिवसेना मागत आहे.
अद्याप जागा संख्याची कुठलीही चर्चा झालेली नाही.
पार्थ पवार यांच्यावरती आरोप व्हायला लागलेत. सुप्रियाताईंनी त्यांना त्यांच्यात दोषी नाहीत म्हणून सांगतात. अजितदादा मला माहिती नाही.
या बाबतीत माननीय मुख्यमंत्री जे राज्याच्या मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत त्यांनी काल भूमिका स्पष्ट केलेली आहे की याच्यात कोणालाही सोडलं जाणार नाही. याच्यात डीप इन्क्वायरी पाच वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमलेली आहे इन्क्वायरी समिती. आता इन्क्वायरी समितीचा रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर मग त्याचे निष्कर्ष बाहेर येतील की त्याच्यामध्ये कोण दोषी आहे आणि कोण दोषी नाही. इन्क्वायरी कमिटीचा रिपोर्ट प्राप्त होईपर्यंत त्याच्यावर राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी जे भाष्य केले तीच भूमिका सरकारची प्रतिनिधी म्हणून आमची आहे. ओके.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.